नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फोडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण beetroot चा छान असा एक पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्ही जेवताना तोंडी लावून म्हणून खाऊ शकता किंवा मग जेवायच्या अगोदर स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकता. तर आपण येथे घेतलेले आहेत बीट, जे मी चांगले स्वच्छ धुवून आणि आता किसून घेते. पण त्याच्या अगोदर मी दोन बटाटे धुवून साल काढून उकडत ठेवलेले आहेत. आता हे बीट आपले सोलून होईपर्यंत, किसून होईपर्यंत आपले ते बटाटे उकडले पाय पाहिजे. त्याच्यासाठी मी दोन बटाटे स्वच्छ धुवून साल काढून त्याच्या पातळ पातळ काप केलेत आणि ते उकडत ठेवलेले आहेत बाजूला. असे केल्याने ते पाचच मिनिटात उकडले जातात. तर आता हे beetroot घेतलेत मी चार, ते छान मी धुवून घेतलेत आणि त्याची साल काढून घेते. पुढचा मागचा भाग कापून घ्यायचा आणि खसाखस छान असं मोठ्या किसणीवर किसून घेऊयात. बीट बरेच जण खात नाहीत आणि बीट तर रक्त वाढण्यासाठी खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही beetroot मुलांना खाऊ घालू शकता. तर मस्त बीट किसून झाले आणि तोपर्यंत तुम्ही बघताय बटाटे देखील शिजले गेलेले आहेत. ते लगेचच मी गरमागरम मॅश करून घेते चांगले. आता इथे त्याच्यामध्ये भरपूर कापलेली कोथिंबीर घातली आहे, बारीक कांदा घातला एक मोठा कापून, आलं लसूण पेस्ट मी या चॉपिंग बोर्डवरच लाटण्याने लाटून घेतली, छान मस्त तयार झाली. आता याच्यामध्ये मी थोडासा हिंग आणि छान अशी एक चमचाभर बडीशेप घालते. याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर, आपण हिरव्या मिरच्याचे तुकडे तर घातलेले आहेत तरी देखील थोडंसं लाल तिखट देखील मी याच्यात घालणार आहे. जिरे घातली आहे ती तरी देखील थोडीशी जिरेपूड देखील घातली आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आणि हा शेंगदाणे हे भाजलेले आहेत आणि त्याची भरड घातलेली आहे, बारीक पावडर केली नाही, म्हणजे त्याने चांगले क्रंची क्रिस्पी होतात हे आपले जे टिक्की आपण बनवणार आहोत. त्याला तुम्ही पॅनकेक देखील बोलू शकता, मुलांना खाऊ घालू शकता. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मी कॉर्नफ्लॉवर घातले दोन चमचे, इथे तुम्ही तांदळाचं पीठ देखील घालू शकता. भजी काढतो तसं घट्ट मी हे मिश्रण तयार करून घेतले. चला पटपट दोन्ही साईडला दोन तवे ठेवलेत, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे थोडंसंच तेल लागेल, जास्त तेलाची गरज नाही. मस्त अशा टिक्क्या तयार करून घ्यायच्या. हे तुम्ही थालीपीठ म्हणून देखील तव्यावरती डायरेक्ट थापू शकता किंवा कपड्यावर थापून देखील तव्यावर शेकून घेऊ शकता. जेवढे तव्यावरती टिक्क्या बसतील, मला सहज पलटी करता येतील, जेवढी जागा आहे तव्यावरती तेवढ्या ह्या beetroot च्या टिक्क्या मी बनवून घेतल्यात. वरून देखील थोडंसं तेल लावलं आणि मस्त अशा मंद आचेवरती थोडंसं मध्ये मध्ये तुम्ही मध्यम गॅस देखील करू शकता, पण मंद त्या मध्यम आचेवरच याला छान असं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तसं बीटरूट तुम्ही कच्चं देखील खाऊ शकता, पण मस्त अशा या टिक्क्या आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे कच्चं, बाकीचं सगळं काही कच्चं आहे आणि बटाटा तर आपला उकडलेला आहे, ते आपण खाऊ शकतो. पण जे कॉर्नफ्लॉवर आहे ते चांगलं शिजलं जावं म्हणून आपल्याला त्याला छान अशा क्रिस्पी क्रंची करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवले, पॅनच जवळ कॅमेऱ्याजवळ घेतलेला आहे, कारण एकदम तुम्हाला जवळून दिसावं की ही मस्त अशी टिक्की कशी खरपूस एकदम क्रंची झालेली आहे. जे शेंगदाणे घातलेत ना आपण, त्याने खूप छान चव येते, मस्त क्रंची लागतात मध्ये मध्ये खरपूस, त्याच्यासाठी ते भाजलेले असावेत. चला दुसऱ्या तव्यावरचे देखील मी पलटी करून घेते आणि तुम्ही बघू शकताय मस्त कलर आलेला आहे त्यांना आणि बघता क्षणी नक्कीच सर्वजण खायला प्रिफर करतील. आणि जेवताना हा तोंडी लावण म्हणून छान पदार्थ आहे. तुम्ही याला स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकता जेवायच्या अगोदर टाइमपास, आणि मुलांना पॅनकेक म्हणून देखील तुम्ही डब्यावरती देऊ शकता, मुलं आवडीने खातील. अशा पद्धतीने बीटरूट मुलांच्या, मोठ्यांच्या, छोट्यांच्या, आजी आजोबांच्या सर्वांच्याच पोटात जाईल. बऱ्याच जणांना बीटरूट आवडत नाही आणि बीटरूट शरीरासाठी खूप गरजेचं आहे, ज्याने आपलं रक्त वाढतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा. हे पहा, जवळजवळ आता ही आपली टिक्की झालेलीच आहे. मी अजून थोडा वेळ त्याला शेकून घेणार आहे. खूप मस्त क्रंची क्रिस्पी अशी बीटरूटची पॅनकेक, टिक्की काहीही बोलू शकता तुम्ही. तर आपले मस्त हा बीटरूटचा पदार्थ तयार झालेला आहे. तोंडी लावण म्हणून खा, जेवायच्या अगोदर स्टार्टर म्हणून खा आणि मुलांना डब्यामध्ये देखील द्या, मोठ्यांना देखील ऑफिसमध्ये डब्यामध्ये देऊ शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आपली टॅगलाईन आपण बऱ्याच वेळा विसरून जातो, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा. चांगल्या आरोग्यासाठी चालणं हा सहज सोपा एक्सरसाइज आहे. सकाळी सकाळी याच्यासाठी की हवा एकदम शुद्ध असते. सकाळी सकाळी चाळीस मिनिट चालत राहा आणि golden food recipes and व्लॉगचा आनंद आस्वाद असाच घेत राहा. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you very much.